धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यातील भाबळे ग्रुप ग्रामपंचायत लोकनियुक्त माजी सरपंच ज्ञानेश्वर पाटील यांनी शिवजयंतीनिमित्त बॅनरांच्या हस्ते शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे पूजन करून भाबळे गावात बोगस मतदार कमी करण्यात यावे या संदर्भात माजी सरपंच ज्ञानेश्वर पाटील व ग्रामस्थांची सह्यांची मोहीम घेण्यात आली. या कार्यक्रमाला उपस्थित बी एस जाधव, उपसरपंच भरत पाटील, सर्वे गावाचे सरपंच शरद पाटील, डोंगरगावचे सरपंच प्रकाश पाटील, पिंपरखेडचे सरपंच राजेंद्र देवरे, ग्रामपंचायत सदस्य हिरकणबाई भील, कलमाडीचे सरपंच सोनू झालचे, ग्रामपंचायत सदस्य रामदास भील, माजी ग्रामपंचायत सदस्य साहेबू मोरे, राम मंदिर सेवेकरी रमेश गिरी, माजी सैनिक ईश्वर कोळी, माजी सरपंच चंद्रकांत पिंतासराव, माजी सरपंच भिका पवार, माजी पोलीस पाटील विलास पाटील, वाघाडीचे पोलीस पाटील सुद्धा महाजन, भाबळे येथील महिला चमेली पाटील, बुराबाई भील, सविता पाटील, धनश्री पाटील, आशाबाई पाटील, समाधान पाटील, साहेबराव मोरे, रतन मालचे, महादू मालचे, राजू मोरे, वाघाडी खुर्द येथील मंगलबाई कोळी, रुक्मा मोरे, भागाबाई बागुल, अमृत सोनवणे, अनिल पवार, संभाजी सोनवणे यांच्यासह ग्रामस्थ व लहान मुले मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित होते. यावेळी ज्ञानेश्वर पाटील यांनी सांगितले की अनेक वेळा तहसीलदार, कलेक्टर यांच्याकडे तक्रारी करून देखील बोगस मतदान हे वगळण्यात येत नाही आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत आम्ही निवडणुकीवर बहिष्कार टाकू, अन्यथा एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी मी स्वतः जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ग्रामस्थांसमवेत आत्मदहन करेल, असाही इशारा ज्ञानेश्वर पाटील यांनी दिला आहे.
गाथा बिंबवण्याचं काम कोणी करत असेल तर ती आई असते. आणि म्हणूनच जिजाबाईंनी, जिजाबाई जर नसत्या तर शिवाजी महाराज घडले असते का? जिजाबाईंनी जे शौर्य धैर्य दाखवलं, जिजाबाईंनी त्यांना रणनीती शिकवली, जिजाबाईंनी त्यांना शस्त्र चालवण्याचं शिकवलं, जिजाबाईंनी त्यांच्या ठिकाणी धाडस शिकवलं, जिजाबाईंनी त्यांच्या ठिकाणी धैर्य शिकवलं, जिजाबाईंनी त्यांना सगळी युद्धनीती शिकवली. आणि म्हणून आई जिजाऊंचं कौतुक करणं हे अत्यंत महत्वाचं आहे. आई जिजाऊ नसती तर शिवाजी महाराज घडले नसते. आणि म्हणून हे एक मूर्तिमंत आदर्श उदाहरण आहे की जेव्हा केव्हा सगळेजण उदाहरण देतात की आदर्श असं आई आणि मुलाचं उदाहरण द्यायचं झालं तर छत्रपती शिवाजी महाराज, आई जिजाऊ ह्याच. छत्रपती शिवाजी महाराज हे एक कुशल संघटक होते, एक कुशल सेनापती होते. सगळ्यांनी उल्लेख केला, अठरा पगड जातीचं सैन्य उभं करण्याचं काम कुणी केलं असेल तर शिवाजी.
अठरा पगड जाती त्या सर्वांचे ते माव म्हणजे आपल्या सर्वांना मावळे आणि या सर्वांना मावळ्यांना घेऊन एक छोटीशी फौज हाताशी घेऊन शिवाजी महाराज आपलं हिंदवी स्वराज्य स्थापन करण्यासाठी निघालेले आहेत. आणि प्रत्येक व्यक्ती हे अठरा पगड जातीचे जेवढे त्यांचे शिलेदार होते ती त्यांच्यासाठी जीव की प्राण द्यायला तयार होते. महाराजांनी सांगावं यांनी कृती करावी, नाहीतर आज नेत्याने सांगावं आणि अनुयायांनी काही करावं की नाही करावं हाही एक प्रश्न होतो. परंतु छत्रपती शिवरायांना ज्यांनी मानलं, छत्रपती शिवरायांसाठी स्वतःचा जीव दिला, बलिदान दिलं. तुम्ही असे अनेक गड किल्ले जे आहेत जिथल्या मावळ्यांनी लढवले ते छत्रपती शिवरायांसाठी बलिदान झालेले तुम्हाला दिसून येते. छत्र
आमच्या या शिवजयंती उत्सवानिमित्त आमच्या गावामध्ये जो काही बोगस मतदान आमच्या गावात समाविष्ट करण्यात आलेला आहे, एक विशिष्ट व्यक्तीने आमच्या या गावामध्ये त्याच्या बाजूने बोगस मतदान व्हावं म्हणून त्याने बाहेर गावाचे बोगस मतदार असतील किंवा गावातील वयाचे अठरा वर्षापेक्षा कमी लोक असतील किंवा विवाहित मुली असतील, अशा त्यांच्या बाजूच्या मतदान होण्यासाठी त्या लोकांनी आधार एडिटिंग करून बोगस मतदान ऑनलाईन त्यांनी समाविष्ट त्या ठिकाणी करून घेतलेलं होतं. ही गोष्ट आमची साधारण एक वर्षापासून लक्षात येत होती की आपल्या गावामध्ये बोगस मतदान समाविष्ट होत आहे. आम्ही वेळोवेळी प्रशासनाला या ठिकाणी तक्रारी दिलेल्या आहेत. प्रत्येक वर्षापासून आम्ही वेळोवेळी तक्रारी प्रशासनाला दिलेल्या आहेत, तरी प्रशासन त्या गोष्टीची दखल घेत नाही. म्हणून आम्ही प्रशासनाला सिद्ध करण्यासाठी आम्ही स्वतः त्या ठिकाणी माझं देखील मी त्या ठिकाणी बोगस मतदान समाविष्ट क केलेलं आहे. हे माननीय जिल्हाधिकाऱ्यांना मी पटवून सांगितलं की साहेब, बोगस मतदान हे समाविष्ट करता येतं. आदरणीय खेडकर साहेबांनी मला वेळ दिला आणि मी त्यांना सांगितलं की साहेब, या ठिकाणी आमच्या गावामध्ये हे बोगस मतदान समाविष्ट करता येतं, मी स्वतः करून केलेलं आहे हे सुद्धा त्यांना दाखवलं आणि ते का केलेलं आहे हे सुद्धा त्यांना सांगितलं की वर्षभरापासून आम्ही बोगस मतदान या ठिकाणी समाविष्ट होत होतं, तुम्हाला वेळोवेळी तक्रारी दिल्या, म्हणून आज रोजी समोर समोरचे जे व्यक्ती विशिष्ट व्यक्ती आहे त्याने साधारण साडेचारशे ते पाचशे बोगस मतदान वाघाडी खुर्द व भाबळे गावामध्ये दोघं गावांमध्ये हे एकूण साडेचारशे ते पाचशे मतदान समाविष्ट करून घेतलेलं आहे. म्हणून मला साधारण पाच पन्नास मतदान मी स्वतः देखील समाविष्ट करून दाखवलं. त्यावेळेस जिल्हाधिकारी साहेबांना ती गोष्ट पटली आणि त्यांनी त्याच्यानंतर आदेशाचे पत्र काढलं, परंतु तरी शिंदखेडा तहसीलदार या गोष्टीची अजून कुठलीही दखल घेत नाहीये. ही गोष्ट फार निंदनीय आहे, कारण कुठ कोणाचा दबाव आहे आणि या ठिकाणी कोणती आका आहे, नेमकं मोठी आका आहे का लहान आका आहे हे सुद्धा आम्हाला समजत नाही आहे. जसं आपल्या बीड जिल्ह्याचं प्रकरण आहे, त्या ठिकाणी जसं एखादी विशिष्ट आका चुकीचे कामं करते, तसं आमच्या गावात, मी आज नाव नाही बोलत, आमच्या गावात देखील एक विशिष्ट आका आहे आणि त्यांचं देखील हेच काम आहे. त्यांचे सर्वच बोगस धंदे या ठिकाणी आहेत. तसंच आज गावावर त्यांना सत्ता मिळवण्यासाठी बोगस मतदान देखील लागतंय म्हणून ते समाविष्ट करून घेत आहे. हे आमच्या संपूर्ण गावकऱ्यांच्या लक्षात आलेलं आहे. म्हणून आज रोजी शिवजन्म उत्सव निमित्त आम्ही समस्त गावकऱ्यांनी एक ठरवून घेतलं की आज जिल्हाधिकारी साहेब यांना आपल्या स्वाक्षरीने एक निवेदन सादर करायचं आहे उद्या. आणि जर का हे मतदान भविष्यात बोगस मतदान नाही कमी झालं तर आम्ही पुढील होणाऱ्या ज्या निवडणुका आहेत ते या ठिकाणी होऊ देणार नाहीत. आणि जर गावात बोगस मतदान करण्यासाठी बाहेर गावाचे लोक आले त्यावेळेस जो कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल याला सर्वस्वी सिंदखेडा तहसीलदार हे जबाबदार राहतील. माझा दर त्या ठिकाणी शिक्का मारतात त्या लाल फॉर्मवर आणि ॲड्रेस बदलून देतात. तो गावाचा आहे का कुठला आहे काहीच कुठलाच काहीच तपास घेणं नाही किंवा माहिती घेणं नाही आणि डायरेक्ट शिक्का मारणं, सही करणं आणि आधार कार्ड ॲड्रेस चेंज करणं. म्हणजे माझं शासनाला एकच म्हणणं आहे, तुम्ही आधार कार्ड काय धरू नका, कमीत कमी आपण या ठिकाणी तो राहतो का अशी एक कमिटी नेमा आणि तो राहत असेल तर त्याचं मतदान या यादीमध्ये समाविष्ट ठेवा, अन्यथा तुम्ही या यादीमध्ये त्यांचं मतदान राहू देऊ नका. आणि जर का असं घडलं नाही तर आम्ही तुमच्या माध्यमातून शासनाला सांगितलंच आहे, आम्ही एक मार्च रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन करू, परंतु एक मार्चला सुट्टी एका शंभर टक्का करणार आहोत.